हां हं. काय किती छान हवा आहे ना Alba. Alba ला अशी हवा आवडते की नाही? आता पाऊस आला तर किती छान वाटेल. पाऊस येणार आहे का? पाऊस येणार आहे का Alba? पाऊस येणार आहे. गवती चहा खायचा? गवती चहा खायचा? खा खा खा. हे घे, हे घे, हे धर Alba, हे घे. हे बघ, छान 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 गवती चहा आहे. हम्म.